दुसरीकडे sushma andhare आणि रुपाली चाकणकर यांच्यामध्ये चांगलीच जुंपल्याचं दिसतंय. लाडकी बहीण योजनेवरून ठाकरे गट आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये ही जुंपली आहे. शूर्पणखासारखा बहिणीच्या पोटात पोटशूळ उठला अशा शब्दात रुपाली चाकणकर यांनी अंधारेंना टोला लगावलाय. तर अजितदादांवर केलेल्या टीकेवरून त्यांनी हा पलटवार केलाय. ज्यांनी स्वतःच्या बहिणीविरोधात उमेदवार दिला ते आता लाडकी बहीण योजनेची घोषणा देतात अशी ठाकरे गटाच्या सुषमा अंधारेंनी टीका केली होती आणि त्यावरच रुपाली चाकणकरांनी हा पलटवार केलाय.
योजना कोणी जाहीर केली? अजित पवारांनी. काय म्हणाले? लाडकी बहीण योजना आहे. सख्या बहिणींची कोणी काळजी घेणार, आपली कोण काळजी घेत आहे माय? ज्या माणसानं एका महिन्याच्या आधी आपल्या बहिणीच्याच विरोधात उमेदवार उभा केला त्या माणसानं लाडकी बहीण योजनेवर बोलायचं, ह्याला काय अर्थ आहे?
माननीय अजितदादांनी जेव्हापासून लाडकी बहीण योजना ही जाहीर केली आणि या महाराष्ट्रातील एक कोटी भगिनींनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, तेव्हापासून काही शूर्पणखासारख्या ज्या बहिणी आहेत त्यांच्या पोटात पोटशूळ उठलेला आहे. कारण का शूर्पणखासारख्या बहिणीला कोणच भाऊ स्व-, कबूल करत नाहीत आणि त्याच्या टीकेला महत्वही देत नाहीत.